नमस्कार मित्रांनो, तुमच्या माझ्या या farming_jhalak चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमचे पण आजच्या कंडिशनमध्ये हे सिच्युएशन आहे काय की तुमच्या मिरचीने मिरचे पकडलेले आहेत. मी नागपूर येथील कुही शेतकऱ्याच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहे. हे अशी मिरचीची कंडिशन या शेतकऱ्याची नसून तर तुम्ही आमच्या कुही तालुक्यामध्ये 80% शेतकऱ्याची हे स्थिती बघू शकता. मनामध्ये एकच प्रश्न पडतो, एवढे फर्टिलायझर टाकून वाटेल ते स्प्रे करून आणि रिझल्ट काय मिळतो हे बघा. मिरचीला एक सुद्धा मिरच्या नाही आहे. तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांना अशा परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे? हे बघा, मिरचीला एक सुद्धा मिरची नाही आहे आणि या प्लॉटमध्ये फर्टिलायझर्स आणि केमिकलचा छिडकाव करू करू आम्ही थकलेलो आहोत. तुम्हाला माहीत आहे आतापर्यंत या मिरचीला किती खर्च आला? 70 ते 80 हजार रुपये खर्च आला म्हणून सांगत आहे शेतकरी, आणि आतापर्यंत एक पण रुपयाची त्याने मिरची विकलेली नाही आहे. मग काय करायला, म्हणजे अशा सिच्युएशनमध्ये काय करायला पाहिजे मग त्याने? आणि हे वरून फर्टिलायझर्स आणि औषधी ते तो नगदी आणत नसतो, तो उधारीच आणत असतो. आणि आपल्याला काय वाटते, हे बघा एक पण मिरच्या नाही, काय सांगू आता. आणि आम्ही जे म्हणजे शेतकरी, त्यामध्ये मी पण येतो, आम्ही जे फर्टिलायझर किंवा हे बघा केमिकल आणतो तर आम्ही उधार आणत असतो आणि त्याचे पैसे आम्ही लांबवतो जोपर्यंत पीक आमच्या निघत नाही तोपर्यंत. आणि लांबवलेल्या पैशाला तुम्हाला माहीत नसेल पण हे दुकानदार ॲग्रिकल्चरवाले व्याज लावत असतात. आणि हे बघा, आणि लावलेला व्याज आम्हाला द्यावंच लागतो. हे तर मग अशा सिच्युएशनमध्ये एक शेतकरी कसा बिहेव करत असेल, म्हणजे केलेली मेहनत रंग नाही आणत असेल किंवा त्या मेहनतीला फळच मिळत नसेल तर हे मेहनत व्यर्थच ना. हे बघा, 5-10 5-10 कोणत्या झाडाला 5-10 असे मिरची आहे, नाहीतर पूर्ण प्लॉट हा बिन मिरच्याचा राहिलेला आहे. तर दुकानदार शेतकऱ्यावर मग व्याज लावतो त्या पैशाचा, जे उधार आहे त्या पैशाच्या. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना काय करायला पाहिजे? म्हणजे आमच्या दुःख कुणाला सांगावा? असो, पण हिमतीने शेती करणारा हा शेतकरी आज घाबरत आहे. माहीत असेल, माहीत आहे, माहीत नसेल तुम्हाला, पण मी सांगतो, आम्ही आज घाबरत आहोत. का? कारण की लावले, हे बघा, लावलेल्या मिरचीला मिरचीच पकडत नाही, केलेली मेहनत वाया जात आहे आणि लावलेले पैसे त्याच्यावर व्याज येत आहे. तर पुढच्या वर्षीपासनं आम्ही असे पिकं घेऊ का? अरे आम्ही घाबरत आहोत मिरची लावायला. आता हे कितपत खरं आहे माहीत नाही, पण हे खरं आहे. म्हणजे पुढच्या वर्षीपासनं शेतकरी हा आमच्या भागामध्ये कुही, जे नागपूर तालुका आहे आणि कुही भाग आहे तहसील, यामध्ये 80% शेतकरी हे जे आहे, मला नाही वाटत पुढच्या वर्षी मिरची हे पीक घेईल म्हणून, कारण की स्थिती हे बघा अशी आहे. मग काय?